जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत तोपर्यंत मुंबईचा महापौर हा मराठीच होणार. त्यांना काय गुजराती महापौर बसवायचा आहे का आणि मुंबई गुजरातला आंदण द्यायची आहे का? म्हणून हे सगळे धंदे चालले. मराठी माणूस मिळाला नाही तुम्हाला मुंबईचा पालकमंत्री करायला, गुजराती पालकमंत्री का केला?
नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. महापालिका निवडणुकांसाठी कोर्टाने डेडलाईन दिल्यानंतर आता सगळ्याच पक्षांकडून मोर्चेबांधणी सुरू झाली आणि आरोप प्रत्यारोपांचं राजकारण सुद्धा सुरू झालेलं आहे. भाजपने एक मेळावा घेतला, विजय मेळावा, तिथे अनेक आरोप केलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे, फक्त आडनाव लावल्याने कुणी ब्रँड होत नाही, बाळासाहेब ठाकरेच खरे ब्रँड होते, आता फक्त एकच ब्रँड आहे ते म्हणजे मोदी. याचबरोबर त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की मुंबईमध्ये भाजपचाच म्हणजेच महायुतीचाच महापौर येणार आहे, लिहून घ्या. आता या सगळ्यांवर बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत मनसेचे नेते sandeep deshpande. कारण जर आपण बघितलं तर आता दोन्ही ठाकरेंनी एकत्र महापालिका निवडणुकांचे संकेत लढण्याचे संकेत दिले असताना दुसरीकडे भाजप म्हणतंय, अनेक आरोप करतंय की फक्त मराठीचा मुखवटा पुढे करून राजकारण केलं जात आहे, ब्रँड लावल्याने कुणी ठाकरे होत नाही, तुमचं बेस्ट निवडणुकीत काय झालं, असे सगळे आरोप जे भाजप करतंय आता निवडणुकीच्या दृष्टीने, काय वाटतंय?
मला तर वाटतं सगळे आरोप प्रत्यारोप निवडणुका आल्या की होत राहतात, त्यामुळे त्याच्याकडे फारसं आम्ही गांभीर्याने बघत नाही या आरोप प्रत्यारोपांकडे. पण महत्त्वाचा मुद्दा आहे की जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत तोपर्यंत मुंबईचा महापौर हा मराठीच होणार, दुसरा तिसरा कोणी नाही.
मुंबईचा महापौर मराठीच होणार तुम्ही एकीकडे बोलताय, पण दुसरीकडे भाजपने असं डायरेक्ट म्हटलेलं आहे, थेट म्हटलेलं आहे, जर सत्ता ठाकरे आणि यांच्याकडे गेली, ठाकरे बंधूंकडे गेली तर मुंबईतला प्रत्येक रोड हा मोहम्मद अली रोड होईल, मुंबईतला महापौर हा कुणीतरी खान होईल, असा आरोप अमित साटम यांनी केलेला आहे.
मला असं वाटतं अमित साटमांना एक आठवण करून देतो, ज्यावेळेला रजा अकादमीचा मोर्चा निघालेला आणि त्या गुंडांनी जो धुडगूस घातलेला त्याला उत्तर देताना फक्त महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर होती. भाजपचे सगळे लाठी काठी घेऊन फिरणारे, मार्च करणारे लोक घरात शेपट्या घालून बसलेले. त्यामुळे आम्हाला त्यांनी हिंदू धर्म काय, हिंदुत्व काय, मराठी माणूस काय हे भाजपकडनं शिकण्याची गरज नाही.
मराठीचा मुखवटा पुढे केला जातोय असं भाजप.
तेच तुम्हाला मी सांगितलं ना, मराठी आमच्या रक्तात आहे, मराठी आमच्या श्वासात आहे. त्यामुळे मुंबईचा महापौर हा मराठीच होणार. बाकी यांनी किती वल्गना करू दे, त्यांनी काय होत नाही. यांना काय गुजराती महापौर बसवायचा आहे का आणि मुंबई गुजरातला आंदण द्यायची आहे का? म्हणून हे सगळे धंदे चालले. कशाला तुम्हाला पाहिजेत कबूतरखाने?
का मग तुम्ही गुजराती पालकमंत्री केलात मंगलप्रभात लोढा? मराठी माणूस मिळाला नाही तुम्हाला मुंबईचा पालकमंत्री करायला, गुजराती पालकमंत्री का केला? कारण मुंबई तुम्हाला गुजरातच्या घशात घालायची आहे. हीच तुमची त्याच्या मागची उद्दिष्ट आहे का? या गोष्टी लोकांना कळतात.
पण आता जसं भाजप, तुम्हाला असं वाटतं का आता हिंदुत्वाचं कार्ड खेळायला लागलेलं आहे आणि सुरू झालेलं आहे? भाजपने आता एक निर्धार केलेला आहे ठाकरेंविरोधात लढण्याचा, दोन्ही ठाकरे आता आपण बोलू शकतो. तर या भाजपच्या जे काही आता सध्या सुरू आहे, कॅम्पेन सुरू आहे महायुतीकडून एकूणच आपण बोलू, त्याला उत्तर कसं देणार आहे ठाकरे बंधू?
नाही, मुळात असं आहे की आम्ही हिंदू आहोत आणि हे आम्हाला काही कोणाला प्रूव्ह करायची गरज नाहीये. पण आम्ही हिंदू आहोत याचा अर्थ आम्ही हिंदी नाही आहोत, आम्ही गुजराती नाही आहोत. त्यामुळे आम्ही गुज ना गुजराती महापौर बसू देणार ना कोण भैया महापौर बसू देणार. आम्ही इथला महापौर हा मराठी माणूसच बसवणार आणि मराठी माणूसच याचा निश्चय करणार की कोण महापौर होईल.
पण आता सगळं फायनल झालंय, ठाकरे बंधू एकत्र निवडणूक लढवणार आहे. पण जसं आपण बघितलं की मागे बेस्टच्या निवडणुकीमध्ये जे झालं किंवा ज्या प्रकारे फटका बसला, आता पुढे जाऊन कशी तयारी असणार आहे दोन्ही ठाकरे बंधूंची?
बघा, निवडणुकीच्या संदर्भातला निर्णय, एकत्र यायचं, युतीमध्ये लढवायची किंवा काय करायचं, याचा निर्णय सर्वस्वी हा सन्मान्य राजसाहेब ठाकरे घेतील आणि तो योग्य वेळी घेतील. आता मला असं वाटतं युती होणारच आहे आणि झालीच आहे अशी चर्चा करण्यापेक्षा आम्ही आमच्या पक्षाच्या दृष्टीने जी निवडणुकीची तयारी करणं आवश्यक आहे ती तयारी आम्ही करतोय.
एकत्र करत आहात दोन्ही मिळून की वेगळी वेगळी?
नाही, ते त्यांच्या पक्षाची करत असेल, आम्ही आमच्या पक्षाची करतोय. शेवट युती करायची की नाही करायची याचा निर्णय हा राजसाहेब ठाकरे योग्य वेळी घेतील.
पण आता जर आपण बघितलं तर भाजप जसं म्हणतंय, जसं आरोप करताय, मुंबईत महायुतीचाच महापौर बसणार आहे. आता तुम्हाला असं वाटतं का की म्हणजे ज्या प्रकारे आरोप सुरू आहेत किंवा ज्या प्रकारे ठाकरेंविरोधात षडयंत्र लढलं जातंय भाजपकडून, जी तयारी केलेली जातीये आणि आता एकत्र लढण्यासाठी म्हणजे जसं आपण जर बघितलं तर सध्या दोन्ही ठाकरे एकत्र आले तर तुम्हाला असं वाटतं भाजपला किंवा महायुतीला टक्कर देता येईल?
नाही, मला असं वाटतं आत्ता मी जर तरच्या प्रश्नावर बोलणं योग्य ठरणार नाही. ज्या वेळेला जी घटना होईल त्यावेळेला निश्चितपणे सन्मान्य राजसाहेब त्याच्यावर भूमिका मांडतील.
पण जे जे सध्या म्हणजे मराठीचा मुद्दा एकीकडे दोन्ही ठाकरेंकडून पुढे येत असताना दुसरीकडे भाजप जे म्हणतंय की कोणीतरी खान महापौर होईल किंवा रोड मोहम्मद अली होईल, ज्या प्रकारे भाजप हे भासवण्याचा प्रयत्न करतोय की कशा प्रकारे मुंबई सुरक्षित राहणार नाहीये ठाकरेंच्या हातात गेल्यावर.
नाही, मला असं वाटतं हे सगळ्या बोगस वल्गना आहेत, फक्त एक नॅरेटिव्ह तयार करण्यासाठी तयार करण्यात आलेल्या घोषणा आहेत. मुंबईचा महापौर जोपर्यंत मी सांगितलं सन्मान्य राजसाहेब ठाकरे आहेत या महाराष्ट्रात, या मुंबईत, जोपर्यंत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे तोपर्यंत मुंबईचा महापौर हा मराठीच असणार, त्याच्यामध्ये दुसरं तिसरं काही होणार नाही.
अ, धन्यवाद. आपण बघितलं एकीकडे भाजप आरोप करतंय, महा फडणवीसांनी असं म्हटलेलं आहे की महापौर लिहून घ्या, या क्लिप तुम्ही सेव्ह करून ठेवा असं त्यांनी म्हटलेलं आहे जर आपण बघितलं तर. पण दुसरीकडे मनसेकडून सुद्धा असं सांगितलं जातंय की मुंबईमध्ये मराठीच महापौर होणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे की येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये नक्की काय चित्र पाहायला मिळतं. पूजा सोनावणे, लोकमत.